नमस्कार मंडळी, आपण पाहताय Dnyanradha creation channel, story telling channel. मी ganesh fulambrikar, आपला फाउंडर मेंबर. सध्या आपण आहोत कथासागरच्या भागात. आजची कथा आहे मृगजळ. पहाटे चार वाजताचा अलार्म वाजला. थोड्याशा अनिच्छेनेच वसंताने डोळे उघडले. खरं तर परत पांघरुणात गुरगुटून झोपावं अशी त्याची इच्छा होती, पण शक्य नव्हतं, कारण जवळजवळ दोनशे घरात पेपर वाटायचं काम होतं त्याचं. चार वाजता उठला नाही तर उशीर होऊ शकतो आणि मग पेपरवाल्यांच्याकडनं ओरडा खावा लागतो. आता या वयात ओरडा खाणं म्हणजे थोडंसं अपमानास्पद वाटतं, म्हणून वसंताने ते सगळ्या इच्छा बाजूला सारून पांघरून झटकून उठून उभा राहिला. छानपैकी आळस दिला, तोंड धुवून चहा करायला निघाला. चहाचा अधण उकळत असताना उगाचच त्याला त्या माणसाची आठवण येत होती. हो, तोच. नेहमी तो पेपर वाटायला जात असताना खिडकीतून त्याला न्याहाळत असणारा, त्याच्याकडं पाहत राहणारा. एकंदर त्याचे चेहरा आहे ते बघता कमीत कमी पंधरा वीस वर्षांनी तो आपल्यापेक्षा लहान असावा असा त्याचा अंदाज असायचा. पण खूप असूयेनं बघायचा तो त्याकडे. इकडे चहा तापवायला ठेवला आणि त्याला जुने दिवस आठवत होते. घरची परिस्थिती बेतासबात, पण वसंत मात्र हरहुन्नरी हो. त्या अवस्थेतही तो वेगवेगळ्या क्षेत्रातनं काम करायचा प्रयत्न करायचा.
सकाळी जेवायला मिळालं तर संध्याकाळी मिळेल का नाही याची खात्री नसायची, पण त्याचा चळवळ्या स्वभाव त्याला गप्प बसू देत नव्हता. हा, कॉलेजमध्ये तसा तो मान खालती घालूनच काम करायचा, म्हणजे शक्यतो इतरत्र न बघणे. हां, खेळात मात्र तो चमकायचा. असंच एकदा कॉलेजच्या स्पर्धेमध्ये, बुद्धिबळ स्पर्धेमध्ये तो फायनलपर्यंत पोचला होता. फायनलला समोर होती लता. ती सेमीफायनलमध्ये बाजू मारून फायनलमध्ये त्याच्यासमोर उभी ठाकली होती. लता तशी उच्च मध्यमवर्गीय घरातली आणि ह्याची तर ही अशी परिस्थिती, काय करायचं. स्पर्धेत मात्र यांनी बाजी मारली. त्रेचाळीसाव्या मूला त्याने प्यादीमेट करून दाखवली. लताचा चेहरा बराच पडला होता, पण तरी तिनं हसून त्याला कॉंग्रॅट्स म्हणली. त्याने ओळखलं होतं की ही मुलगी कदाचित आपल्याशी मैत्री करायचा प्रयत्न करेल. तो कोरडं thanks म्हणून निघून गेला. बक्षीस स्वीकारलं. त्याच्या दृष्टिकोनातनं कपापेक्षा मिळणाऱ्या क रकमेला जास्त महत्त्व होतं बक्षीस म्हणून. आणि तसंही फायनल इयर होतं, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कुठं ना कुठं नोकरी मिळेल आणि घरचे दिवस बदलतील ही आशा होती. त्यावेळेला देखील वसंता संध्याकाळी एका फर्ममध्ये अकाउंटिंगचं काम करायचा आणि थोडेसे पैसे हाताशी ठेवायचा. एक दोन स्पॉन्सर्स होते, त्यांनी कॉलेजचं शिक्षण स्पॉन्सर केल्यामुळं त्याचं शिक्षण चालू होतं. साधारण तो आठ नऊ वर्षाचा असताना ॲक्सिडेंटमध्ये वडील गेले आणि त्यानंतर त्याची अवकळा सुरू झाली. त्यामुळं अगदी प्राथमिक शाळेपासूनच त्यांनी थोडंफार काम करून कमवून शिकायचा प्रयत्न केलेला होता. हां, त्यावेळेला अशी बालमजूर ते भानगड फारशी नव्हती, त्यामुळं ते खपून गेलेलंही होतं.
तो आणि त्याची आई दोघंच असायचे. त्यांचं विश्वच ते होतं. वसंताचं विश्व आई आणि आईचं विश्व वसंता. मात्र या स्पर्धेनंतर लता हळूहळू तिच्याशी ओळख दाखवायला लागली. तिचं म्हणणं होतं, मी कुठलाही भेदभाव मानत नाही, गरीब श्रीमंती इथे मानत नाही. वसंतासारखा माणूस काय तसाच बसणार आहे का? तो त्याच्या धडपडीनं आज ना उद्या कमावणार. एखादा पैसेवाला मठ्ठ स्वीकारण्यापेक्षा मी ह्याच्याबरोबर तडजोडी करून जगेन, पण दिलखुलास आयुष्य जगेन. आणि वसंताचं म्हणणं होतं, नाही ग, हे प्रेमात सगळं ठीक आहे, एकदा व्यवहार आला, पैसा आला की सगळ्या गोष्टी संपतात, सगळे आदर्श वाहून जातात. तिला ते पटायचं नाही. त्याच्या दुर्दैवाने फायनलचा निकाल लागायच्या आधीच अटॅकने आई गेली. त्यामुळे वसंत खूप एकटा पडला. आणि त्याच त्याच्या एकटेपणाच्या काळात लतानी साथ दिल्यामुळं नॅचरली तो त्या तिच्यावर आकृष्ट झाला नाही, तर तो तिच्या आज्ञेतही राहू लागला. सुदैवाने ग्रॅज्युएशनचा रिझल्ट लागता लागता त्याला एक छोटीशी नोकरी देखील मिळाली. नोकरी मिळाल्यानंतर लताने डायरेक्ट त्याला आईवडिलांच्या समोर उभा केला, हा वसंता मी याच्याशी लग्न करणार आहे. वडील समजूतदार होते, त्यांनी तिचं ऐकून घेतलं आणि त्याला विचारलं, तू काय करतोस? जेव्हा त्याचे एकंदर करिअर ग्राफ हे ते बघितला त्यावेळेला, हां मुलगा हुशार आहे, काम करणारा आहे, ठीक आहे, आत्ता भाड्याची खोली आहे, काही ना काहीतरी करता येईल. त्यांनी स्पष्टच सांगितलं, हे बघा वसंतराव, तुमच्यावर नाही म्हणण्यासारखं काही नाही आहे, फक्त एवढंच आहे, मी काय खूप मोठा माणूस आहे अशातला भाग नाही. शहराबाहेर एक छोटासा प्लॉट मी घेऊन ठेवलेला होता, त्याच्यावर एक तीन रूमचं घरही बांधलेलं आहे, बंगली वजा घर आहे. तुम्ही जर तिथं शिफ्ट होण्याचं मान्य करत असाल तर माझी तुमच्या आणि लताच्या लग्नाला कुठलाही नकार नाही.
वसंताने विचार केला, नाहीतर भाड्याच्या घरात भाडं भरून भरून आपण थकलेलो आहोत, त्यापेक्षा लताच्या मालकी हक्काचं घर ते आपलंच घर, आणि लता यांची एकुलती एक आहे, आज ना उद्या ते लतालाच मिळणार आहे, तर उद्याच्या ऐवजी आज गेल्याने काय फरक पडतो. अर्थात त्याने चार मित्रांचा सल्ला घेतला आणि त्याला होकार आला. रितसर लग्न झालं, ते त्या घरातही शिफ्ट झाले. घरात शिफ्ट झाल्यानंतर काही दिवस त्यांच्या सुखात गेले, पण मग मध्येच आलेल्या रिसेशनच्या काळात वसंताची नोकरी गेली. नोकरी गेल्यामुळं जी आर्थिक ओढाताण येते ती यायला लागली, तशी लताची आणि त्याची भांडणं वाढली. एक दिवस विचार करून वसंतानी सकाळी पेपर टाकणे हे काम सुरू केले. त्याच कामाबरोबर तो नोकरीच्या शोधात होता. यथावकाश त्याला बऱ्यापैकी दुसरी एक नोकरीही मिळाली. हां, पगार कमी होता, पण ते पेपराच्या उत्पन्नातनं भरून काढण्यासारखं होतं. म्हणून त्यांनी जोडीला संध्याकाळी देखील ऑफिस संपल्यानंतर एक दोन तासाकरता एक छोटं काम स्वीकारलं आणि तो ते घर मॅनेज करण्याच्या दृष्टिकोनातनं पैसे कमवायला लागला. मीनवाईलमध्ये एक दिवस घरी येऊन बघतो तर लता घराच्या दाराशी आडवी पडलेली.